सराफा व्यावसायिकाला दिवसाढवळ्या अज्ञात दरोडेखोरांनी मारहाण करून लुटले. 8 किलो चांदी, 100 ग्रॅम सोने व रोख रक्कम लंपास. 17 डिसेंबर आज सकाळी 11 वाजता आसलगाव ते पळशी सुपो रस्त्यावर दुचाकीवर आलेल्या दोन दरोडेखोरांनी व्यापारी स्वप्नील प्रदीप कऱ्हे आणि मधुकर लुले यांच्यावर दरोडा टाकला. दरोड्यात 8 किलो चांदी, 100 ग्रॅम सोने आणि रोख रक्कम मिळून 15 लाखाचा ऐवज लंपास केला. ही घटना बाजाराच्या दिवशी घडल्यामुळे परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. घटनेची माहिती मिळताच जिल्हा पोलीस अधीक्षक विश्वजित पानसरे, अप्पर पोलीस अधीक्षक थोरात, उपविभागीय पोलीस अधिकारी पाटील आणि जळगाव जामोदचे पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक यांनी घटनास्थळी धाव घेतली. दिवसेंदिवस होणारी सोनारांची लूट ही मोठी चिंतेची बाब झाली असून सोनाराची लूट व सोनारांवरील हल्ले कमी होत नसून सोनारांवर झालेले हल्ले व लूट दरोडेखोरांवर कडक कार्यवाही होत नसल्याने दरोडेखोरांना भीती राहिली नाही व लुटलेला माल वेळेवर व्यावसायिकांना परत मिळत नसल्याने हा व्यवसाय कसा करावा ह्याबाबत सर्व व्यावसायिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले असून प्रशासनाने योग्य ते पाऊल उचलून व्यावसायिकांना सुरक्षा प्रदान करण्याची मागणी होत असून ह्या विरोधात समाज संघटना रस्त्यावर उतरून मोठा विरोध प्रदर्शन करणार आहेत. सीसीटीव्ही कॅमेरामध्ये दरोडेखोर दिसत असून पोलीस त्या दिशेने शोध घेत आहे. लवकरात लवकर दरोडेखोरांना पकडून त्यांना जन्मठेपेची शिक्षा व्हावी अशी मागणी केली जात आहे.
लेकराच्या समोर थांबवतो.
बस.
पुढे पुढे थोडं बस.
बस बस.
लेकराच्या समोर थांबवतो.
बस.
पुढे पुढे थोडं बस.
बस बस.